तर 60 लोकांसाठी इडली आणि चटणी आपण आज बनवणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही हा स्टीलचा मोठा डब्बा पाहत आहात. तर यामध्ये काल रात्री मी इडलीचं बॅटर यात घातलेलं आहे वाटून. ते मी ओव्हनमध्ये फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवलं होतं. तर अमेरिकेमध्ये AC असतात आणि थंड वातावरण असतं, तर इडली डोस्याचं पीठ हे फुगत नाही. त्यासाठी तुम्हाला वॉर्म म्हणजेच गरम उबदार जागा हवी असते. तर त्यासाठी ओव्हनचा वापर तुम्ही करू शकता. तर मी हे रात्रभर त्यामध्ये ठेवलेलं होतं वाटून. तर आपण आता पाहूया हे किती फुगलेलं आहे ते. हे बघा, दिसलं? वा, पाहिलं किती फर्मेंटेशन झाले. तर असं हे फुगलं पाहिजे. तर यात आपण आता 1/4 कप मीठ घालणार आहोत. वाव, हे बघा, दिसते तुम्हाला किती छान फुगले ते. हे बघा, या ठिकाणी हा एक माझ्याकडे स्टीलचा स्टँड आहे आणि या ठिकाणी हा ॲल्युमिनियमचा दुसरा स्टँड आहे. तर दोन याच्यात लावलं म्हणजे आपलं लवकर होणार आहे, त्यामुळे मी आता हे दोन लावणार आहेत. तर एका याच्यात आपल्या 16 इडली तयार होणार आहेत. तर 4-4चा हा स्टँड आहे. तर याच्यात या 4 प्लेट आहेत. तर 4 4 16, तर 16 इडली एका स्टँडमध्ये होणार आहेत. आणि हा जो आहे यातसुद्धा 4 प्लेट आहेत. मग एका वेळेस आपल्या 32 इडल्या तयार होणार आहेत. हे बघा, पाणी उकळत आहे. या ठिकाणी पाणी उकळत आहे. यात आपण आता हा इडलीचा ट्रे ठेवणार आहोत. ओके, यावर आपण आता हे लावूया. याला एक शिट्टी पण आहे, पाहिली तुम्ही तर याची तर ही शिट्टी वाजेल, पण याला शिट्टी नाही, तर याची शिट्टी नाही वाजणार. या भांड्याची जी आहे ते रेग्युलर आहे. त्यात पण आपण आता हे ठेवूया एक एक, हे अशा पद्धतीने ठेवायचं आहे. तर हे बघा, हे बघा, आणि याला आपण आता हे झाकण बसवूया. तर या ठिकाणी आपण हे दोन लावलेले आहेत. हे बघा, इकडे हे लावलेलं आहे आणि तिकडे ते लावलेलं आहे. हे बघा, आणि मी तुम्हाला दाखवते याच्या आतमध्ये घालून चाकू. तर हे बघा, आपली ही इडली तयार झालेली आहे. तर हे बघा, आपण आता काढूया. किती असं इझिली निघतात ते, पाहिलं का? हे बघा, चिकटलं चिकटलं. हे बघा हे.
हे होल त्याच्यावरती ठेवायचे असतात, ते कुणीतर असं ठेवलेलं होतं त्याच्यावरती, मागेच पण ठेवलेलं.
तर हे बघा किती इझिली निघते.
तडका मीच भरायला पाहिजे होता.
हे बघा किती सॉफ्ट दिसली, हॉट आहे खूप. हे बघा किती छान सुंदर अशी आपली इडली तयार झालेली आहे. हां, हे पण झालं आहे आपलं, तर काढून घेऊया. तर हे पण आपण चेक करूया. हे बघा, हे सुद्धा झालेलं आहे. तर हे पण काढून घेऊया. यातली पण मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, अशी ही प्लेट अगदी कोरी कोरी पाहिजे, चिकटायला नको आहे. तर हे बघा किती सुंदर आपली इडली, खूप गरम आहे, अगदी सुंदर आपली ही इडली तयार झालेली आहे. तर आपलं हे ट्रेला चिकटलं नाही पाहिजे. असं जर आपलं झालं तर समजायचं आपली इडली अगदी परफेक्ट झालेली आहे. हे बघा, तर हे बघा अगदी एक दाणासुद्धा त्याला चिकटलेला नाही आहे, कुठे दिसते वाईट. तर अगदी चकचकीत अशी ही आपली प्लेट हवी. म्हणजे अशी जर झाली तर आपल्याला समजायचं आहे आपली इडली अगदी परफेक्ट झालेली आहे. ओके, हे बघा किती आपण चटणी बनवलेली आहे पाहिली. तर यात आपण आता फोडणी घालणार आहोत. आपण आता चटणीला फोडणी देणार आहोत. तर हे बघा, माझ्या गार्डनमध्ये छानपैकी कडीपत्त्याचं झाड आहे, खूप मोठंसं. तर आपण हा कडीपत्ता घेऊया आपण. हे बघा, मी आत्ताच तुम्हाला कडीपत्त्याचं झाड दाखवलं. तर मी छानपैकी कडीपत्ता तोडून आणला आहे, अगदी ताजा ताजा दिसला. भरपूर तोडलाय, कारण भरपूर चटणी केलेली आहे आपण, तर आपल्याला भरपूर कडीपत्ता लागणार आहे. यात आपण आता ही फोडणी ओतणार आहोत.
वाव, काय छान वास सुटलेला आहे. एक नंबर आपली ही चटणी तयार झालेली आहे. अगदी टेस्टी आणि चविष्ट अशी ही आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, या ठिकाणी मी इडली बनवलेली आहे 60 लोकांसाठी आणि चटणी बनवलेली आहे. तर हे बघा, या ठिकाणी 60 लोकांसाठी इडली बनवलेली आहे आणि चटणी बनवलेली आहे. दोन्ही अगदी पदार्थ अगदी चविष्ट झालेले आहेत. धीरजने टेस्ट केलेले आहेत. तर हे बनवायला मला म्हणजे किती वेळ लागला, हे बनवायला सुरुवात केली 1:30 वाजता, तर आता वाजले आहेत 4:30. आणि आज आहे Vatpurnima, आज माझा उपवास, तर मी काही याची टेस्ट घेऊ शकत नाही, तर संध्याकाळी माझा उपवास सुटेल. आणि आज आहे आमची कॅरिओकीची Party, त्यासाठी हे बनवलेलं आहे मेनू. तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं का हे पाहून? तर आता आवरते किचन आणि मग तयार होते ड्रेस घालून जाण्यासाठी. तर आपण आता हे कवर करूया आणि हे पण कवर करूया. तर तुमची वटसावित्री पौर्णिमा कशी गेली तेही सांगा मला. हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा 4:30 वाजलेले आहेत. तर हे बघा, या ठिकाणी मी रेडी झालेली आहे. तर 80s 90sचा वेशभूषा करून यायला सांगितलं होतं, करून यायची होती. तर मला धीरजने आत्ताच सांगितलं. तर मला जो सापडला 90sचा ड्रेस तो मी घातलेला आहे. तर कसं वाटतोय हा पटियाला ड्रेस आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण. तर हे बघा, असा हा आहे, छान आहे का? चला जाऊया आपण, आता 6 वाजले. चला जाऊया आपण पार्टीला आणि छान छान गाणी ऐकूया वटसावित्री पौर्णिमेनिमित्त. बघूया आता, मीच एकटीने उपवास केलेला दिसतोय. <laughs> बहुतेक माझाच एकटीचा उपवास आहे असं दिसतंय अमेरिकेमध्ये.
हो ना.
बघा नील पण म्हणतोय हो ना. हा बघा इथे नील आहे. नील तर मुलांना अलाउड नाही आहे, तर 12 वर्षाच्या मुलांना अलाउड आहे. तर हा आता 11 इयर्सचा आहे, त्यामुळे अलाउड नाही. एका महिन्यांनी तो होणार आहे 12 वर्षाचा. चला जाऊया आणि छानपैकी एन्जॉय घेऊया छान छान गाण्यांचा. जुने गाणे ऐकायला पण छान वाटतात ना.
ला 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 ला, तेरे बिना मेरी, मेरे बिना तेरी, ये जिंदगी जिंदगी ना, तेरे बिना भी क्या जीना, ओ साथी रे, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना, तेरे बिना भी क्या जीना. Thank you.
तर या ठिकाणी चटणी आणि इडली संपत आलेला आहे. व्हिडिओ घ्यायला जरा उशीर झाला फूडचा. खूप व्हरायटीज होत्या फूडच्या आणि आपली चटणी आणि इडली सगळ्यांना खूप आवडली आणि उपवास असताना एवढं टेस्टी तू बनवू शकते. अगदी ऑसम इडली आणि चटणी झालेली आहे. सगळ्यांनी खूप भरभरून कौतुक केलं आणि रेसिपी पाहिजेलच असे म्हणत होते खूप जण.
Happy birthday to you. Happy birthday to you.
दीजिए, गुस्सा न कीजिए, जाने भी दीजिए, बंदगी तो कीजिए साहब.
तेरे निकले मेरा दम है बस यही अरमान. अरे ओ मिट जाएंगे मर जाएंगे, काम कोई कर जाएंगे, मर के भी चैन न मिले तो जाएंगे यारों कहाँ. देखा न है सोचा न है, रख दी निशाने पे जान, कदमों में तेरे निकले मेरा दम है बस यही अरमान. चुप भी तो रहा नहीं जाए, बुलबुल है कौन कौन सैयार, कुछ तो कहो मेरी जान.
चुप भी तो रहा नहीं जाए, बुलबुल है कौन कौन सैया, कुछ तो कहो मेरी जान. अरे ओ देखा ना है रे, सोचा ना है रे, रख दी निशाने पे जान. कदमों में तेरे निकले मेरा दम है, बस यही अरमान. घर से चले खाके कसम, छोड़ेंगे पीछा न हम, सर पे कफन बांधे हुए आया दीवाना यहाँ.
घर से चल न जाने किस पे आएगा.
आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी इनिशल टाटून गोंधल. आहा. आता उतावीळ झालो गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी इनिशल टाटून गोंधल. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. आग समत्या परत म्याले जोरात रंगात आलं या. झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
देसाच्या बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी. हे पारू तयारी, सरग्यांची टोपली माथ्यावर घेऊन विकू जा बाजारी. हे पोरी लढू मुंबईच्या अरे मारती पोरी हल्ल्याने. सटानी हलवा ताजा है मावर पारूच्या पल्ल्यावरी, झिंगानी पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. सटानी हलवा ताजा है मावर पारू.
आम्ही आता घरी आलेलो आहोत कॅरिओकेच्या पार्टीमधून. तर आता वाजले आहेत 1:15 सकाळचा. रात्रीचे 1 वाजून 15 मिनटं झालेले आहेत. आणि सगळ्यांनी खूप छान गाणी म्हटली, डान्स केला, आम्ही खूप एन्जॉय केला आणि सगळ्यांना इडली आणि चटणी खूप आवडली. आणि माझा उपवास होता, मी त्यांना सांगितलं आणि टेस्ट न करता तू इतकं छान बनवतेस म्हणाले. तर खूप सुंदर, खूपच छान, ऑसम इडली झालेली असं म्हणाले, चटणीसुद्धा. आणि तुला नक्कीच रेस्टॉरंट टाकायला पाहिजे असंही म्हणाले. आणि भरभरून सगळ्यांनी इडली आणि चटणीचं कौतुक केलेलं आहे. आणि कार्यक्रम खूप छान झाला. धीरजने गायलेली गाणी पण सगळ्यांना खूप आवडली. धीरजने शेवटी झिंगाटचं गाणं म्हटलं, त्याच्यावरती सगळ्यांनी आम्ही डान्स केला. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही जर नवीन असाल तर. असेच अमेरिकेमधील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. बाजूला जे बेलचं बटन आहे, नोटिफिकेशन बेलचं बटन, तेही दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे व्हिडिओ ताबडतोब मिळतील.
भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.